मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या दीर्घायुष्यासाठी महाआरती. लोकराज्य मित्रमंडळ, महाराजा मित्रमंडळ, सकल मराठा समाजाचा पुढाकार. परभणी प्रतिनिधी. मराठा समाजाच्या तळागाळातील घटकांसाठी, गोरगरीब मराठा समाजासाठी, मराठा आरक्षणाविषयी स्वतःच्या जीवाचीही पर्वा न करता अविरतपणे समाजासाठी काम करणारे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या अभिष्टचिंतनानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभावे म्हणून शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट रोजी लोकराज्य मित्रमंडळ, महाराजा मित्रमंडळ आणि सकल मराठा समाजाच्या वतीने शहरातील महामृत्युंजय पारदेश्वर मंदिरात व्यंकटराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महाआरती करण्यात आली. मुंबई येथील आझाद मैदानावर मराठा समाजाच्या मराठा आरक्षणविषयी घेऊन उपोषणाला बसलेले असताना मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली होती. त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यामुळे मनोज जरांगे पाटील लवकर बरे होऊन त्यांना दीर्घायुष्य मिळावे यासाठी शहरातील महामृत्युंजय पारदेश्वर मंदिरात लोकराज्य मित्रमंडळ, महाराज मित्रमंडळ आणि सकल मराठा समाजाच्या वतीने व्यंकटराव शिंदे यांनी महाआरती करून प्रसाद म्हणून पेढे वाटप करण्यात आले. यावेळी मित्रमंडळातील पदाधिकारी, सकल मराठा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
सर्वांना जय शिवराय. आज मराठ्यांची कैवारी, गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, गोरगरीब मराठ्यांच्या मुलांना आरक्षण मिळवून देण्यासाठी, शेतकरी कष्टकरी वर्गाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ज्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता हा लढा उभा केला आहे, असे तुम्हा आम्हा सर्वांचे सर्वे सर्वा मनोजदादा जरांगे पाटील यांचा आज वाढदिवस आहे. म्हणून महाराष्ट्रभर आज मनोजदादाच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे सामाजिक उपक्रम आज चालू आहेत. आम्ही पण दिवसभर बरेचसे सामाजिक उपक्रम करून परभणीमध्ये सर्वात चर्चेत असलेलं आपलं पारदेश्वर मंदिर, जे जे की पाऱ्याचं या ठिकाणी महादेवाची पिंड या ठिकाणी पाऱ्याची बनवण्यात आलेली आहे. मला वाटते जवळपास महाराष्ट्रात कुठेही अशी पाऱ्याची पिंड बनलेली नाही. म्हणून आम्ही पारदेश्वर महाराजाकडे या ठिकाणी आरती केली आणि सर्वांनी प्रार्थना केली की मनोजदादा जरांगे पाटील यांना दीर्घायुष्य मिळो आणि मराठा समाजाला न्याय देण्यासाठी त्यांना त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण हो, त्यांच्यासोबत आम्हा सर्व मराठी बांधवांची इच्छा पूर्ण हो, अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करण्यासाठी या ठिकाणी आलो. विशेष महत्त्व सांगायचं आपल्याला असं की श्रावण महिना असल्यामुळं महादेवाच्या मंदिरामध्ये प्रार्थना करण्यासाठी आम्ही आलो आणि नक्कीच महादेव आमची प्रार्थना मान्य करतील आणि मनोजदादाला दीर्घायुष्य देतील अशी पुन्हा एकदा ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय शिवराय.
मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सकल मराठा समाजाच्या वतीने आज मृत्युंजय पारदेश्वर मंदिरामध्ये आरती करण्यात आली.
अवचार साहेब जरा अलीकडे.
या महाआरतीला शेकडो समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्वांनी अशी प्रार्थना केली की मनोजदादा जरांगे जे संघर्ष करत आहेत मराठा आरक्षणासाठी आणि या समाजासाठी आरक्षण मिळावं आणि मनोजदादा जरांगे यांना दीर्घायुष्य लाभावं अशा पद्धतीची प्रार्थना आज मृत्युंजय पारदेश्वर मंदिरासमोर सर्वांनी महाआरतीच्या द्वारे केलेली आहे. धन्यवाद.